आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Ganpati मंडळाची आरास बघण्यासाठी सध्या गणेश भक्तांची गर्दी मोठ्या प्रमाणावर आहे. याच गर्दीचा फायदा चोरटे घेत मोबाईल, पाकिट, सोनसाखळीवर डल्ला मारत आहे. असेच गणपती देखावे पाहण्यासाठी आलेल्या चिमुरड्याच्या गळ्यातील सोन्याची चेन चोरणाऱ्या चोरट्यास कर्तव्यावर असलेले गृहरक्षक होमगार्ड दलाच्या जवानांनी ताब्यात घेत उपनगर पोलिसांच्या स्वाधीन केले. नाशिक रोड परिसरात ही घटना घडली. नाशिक रोड येथील रोहित पवार हे पत्नी व लहान मुलासह बालाजी सोशल फाउंडेशनच्या बिटको चौक येथील मंदिर देखावा पाहण्यासाठी आले होते. यावेळी देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. याच गर्दीचा फायदा घेत एक संशयित चोरट्याने पवार यांच्या मुलाच्या गळ्यातील 40,000 रुपये किमतीची सोन्याची चैन चोरली. सदरची गोष्ट श्री पवार यांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केली. यावेळी परिसरात कर्तव्यावर असलेले होमगार्ड पंकज ठाकूर आणि भारत बोरसे यांनी क्षणाचीही विलंब न करता चोरट्याचा पाठलाग करत त्यास पकडले. यावेळी पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या आदेशाने जवानांनी संशयित चोरट्यास नाशिक रोड पोलीस ठाण्यात नेत त्यास पोलिसांच्या स्वाधीन केले. जवानांच्या या कामगिरीबद्दल बालाजी सोशल फाउंडेशनचे संस्थापक कैलासांना मुदलियार यांनी होमगार्ड ठाकूर व बोरसे यांचा सत्कार केला, तर श्री जितेंद्र सपकाळे आणि पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी ठाकूर आणि बोरसेंच्या कामगिरीचे कौतुक केले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.